श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुमच्याकडे दृढ इच्छाशक्ती असेल तेव्हा कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जीवनात अनेक अडथळे येतात, पण दृढ संकल्प आणि मेहनत केल्यास यश मिळते. स्वामींचे आशीर्वाद आणि आपल्या प्रयत्नांची जोड असली तर कोणतीही गोष्ट अशक्य राहत नाही. प्रेमाने आणि मधुर भाषेत बोला, लोक तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवतील. कटुवाणी कधीही लोकांच्या मनात प्रेम निर्माण करू शकत नाही. स्वामी सांगतात की आपल्या शब्दांमध्ये प्रेम आणि करुणा असेल तर ते इतरांच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव टाकतात. स्वतःच्या क्षमता ओळखा आणि आत्मनिर्भर बना. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो आणि कोणत्याही कार्यासाठी इतरांवर अवलंबून राहत नाही, तेव्हाच खरे आत्मनिर्भर होतो. स्वामी सांगतात की प्रयत्न करत राहा, यश नक्कीच मिळेल. शिकणे कधीही थांबवू नका. ज्ञानच तुमचे खरे साथीदार आहे. नवीन गोष्टी शिकणे, अनुभव मिळवणे आणि स्वतःला सतत सुधारत राहणे हेच जीवनातील यशाचे गमक आहे. चांगले कर्म करा, फल आपोआप मिळेल. आपण एखाद्या फलाची अपेक्षा ठेवल्याशिवाय प्रेमाने वृक्षाला पाणी घालतो, त्याचप्रमाणे स्वामी सांगतात की निस्वार्थपणे उत्तम कर्म करा, त्याचे चांगले फल नक्की मिळेल. प्रत्येक व्यक्तीमध्ये परमात्म्याचा अंश असतो, कोणालाही दुखवू नका. जर आपण प्रत्येकाला देवाचे रूप मानले तर आपल्यातून अहंकार नष्ट होईल. स्वामी सांगतात की आपल्या कृती आणि वाणीमधून इतरांना प्रेम द्या, कारण त्यामुळेच ईश्वर प्राप्ती होते. जिथे स्वामींचे नाव आहे तिथे चिंता नाही. आयुष्यात येणाऱ्या समस्यामुळे आपण काळजी करतो, पण स्वामी सांगतात की जिथे त्यांचे नाम घेतले जाते तिथे चिंता कधीही टिकत नाही. नामस्मरण हेच सर्व संकटांवर उपाय आहे. लोभ आणि मोह माणसाला अधोगतीकडे नेतात, त्यांचा त्याग करा. स्वामी सांगतात की लोभामुळे मन अशांत होते आणि मोह माणसाला दुराचाराकडे नेतो. म्हणूनच या दोन गोष्टींपासून दूर राहणे आवश्यक आहे.
जेव्हा संयम आणि सहनशीलता असते तेव्हा जीवन सुखकर होते. प्रत्येक संकटाला संयमाने सामोरे गेल्यास त्यावर सहज मार्ग निघतो. स्वामी सांगतात की कोणत्याही प्रसंगात संतुलन राखले तर मनःशांती लाभते. काळजी करू नका, स्वामी योग्य वेळी योग्य दिशा दाखवतील. जेव्हा आपण परिस्थितीने निराश होतो तेव्हा स्वामींच्या चरणी राहा आणि धीर ठेवा. योग्य वेळ आल्यावर तेच तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. इतर कोणत्याही संपत्तीपेक्षा स्वामींची भक्ती सर्वश्रेष्ठ आहे. जगातील कोणतेही ऐहिक सुख स्वामींच्या भक्तीपेक्षा मोठे नाही. स्वामींच्या भक्तीमुळे जीवनात समाधान, शांतता आणि परमसुख प्राप्त होते. स्वामींचे संदेश तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतील. स्वामींची भक्ती करा, त्यांच्या नामस्मरणातच सर्व समस्यांचे उत्तर आहे. जय श्री स्वामी समर्थ.